गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
Shahu Maharaj Chhatrapati लोकसभेची निवडणूक काँग्रेसच्या चिन्हावर लढवणार यावर जवळपास शिक्कामोर्तब झालंय. काँग्रेसच्या आजच्या दिनांक 5च्या बैठकीत याबाबतचा निर्णय झालाय. शिवसेनेच्या मशाल चिन्हावर शाहू महाराजांनी निवडणूक लढवावी अशी मागणी ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी केली होती. मात्र ही जागा काँग्रेसला जात असल्याने हात चिन्हावर निवडणूक लढवली जाईल अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस, उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेस पक्षाचंही शाहू महाराजांना उमेदवारी देण्यावरून एकमत झाले. शरद पवार शाहू महाराजांच्या उमेदवारीबाबत आग्रही होते. त्यांना उमेदवारी मिळाली तर मला आनंद होईल असंही शरद पवार म्हणाले होते. दरम्यान काँग्रेसच्या चिन्हावर लढायचे की मशाल चिन्हावर यावरून खलबत सुरू होती. आज कोल्हापूरच्या जागेवरून मॅरेथॉन बैठका पार पडल्या. काँग्रेसच्या बैठकीत सर्व नेत्यांनी शाहू महाराजांच्या उमेदवारीबाबत त्यावर एकमत असल्याचं म्हटलंय. शरद पवार यांनी न्यू पॅलेस येथे शाहू महाराजांची भेट घेतल्यानंतर निवडणुकीबाबत चर्चा सुरू झाल्या. शरद पवार यांच्यानंतर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनीही शाहू महाराजांची न्यू पॅलेस येथे जाऊन भेट घेतली होती. त्यामुळे महाविकास आघाडीतील प्रत्येक पक्ष म्हणतोय की शाहू महाराजांना उमेदवारी द्यायची. मात्र अद्यापही शाहू महाराजांना उमेदवारी देण्यासाठी मविआतील पक्षांमध्ये रस्सीखेच सुरू आहे. Sambhajiraje Chhatrapati यांनी कोल्हापूर येथे प्रसारमाध्यमांशी बातचीत केली. यावेळी त्यांना प्रश्न विचारण्यात आला की शाहू महाराज कोणत्या पक्षाकडून निवडणूक लढवणार आहेत, कारण सध्या शिवसेना आणि काँग्रेसची चर्चा ऐकायला मिळते. महाराज पंजा आणि मशाल यापैकी कुठल्या चिन्हावर निवडणूक लढवणार आहेत यावर संभाजीराजे म्हणाले की महाराजांची भूमिका मी मांडू शकत नाही. महाराजांची भूमिका निश्चित आहे. तसेच इथल्या जनतेलाही महाराज हवे आहेत. महाराज प्रामुख्याने महाविकास आघाडीकडून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. आता त्यांच्या उमेदवारीबाबत मविआत काय निर्णय घेणार आणि महाराजांची भूमिका काय असेल ते आपल्याला लवकरच कळेल. मविआचे नेते आणि महाराज ती गोष्ट स्पष्ट करतील. संभाजीराजे म्हणाले की निवडणुकीत महाराजांबरोबर मी स्वतः असेन. आमचे सर्व सहकारी काम करतील. महाराजांच्या प्रचारासाठी, निवडणूक जिंकण्यासाठी आम्ही सर्वजण सगळ्या प्रकारची मेहनत घेऊ.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.